गृहवस्तू भांडारमध्ये आपल्या लाडक्या मुलीच्या कन्यादानासाठी खास ऑफर. रुपये 85,000च्या पुढील भांडी आणि फर्निचर खरेदी करा आणि रुपये 25,000चे हनीमून पॅकेजचे मानकरी व्हा. यामध्ये इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंचा समावेश नाही. अगदी कमी ग्राहकांमधून हनीमून पॅकेजचे मानकरी होता येईल. आणि हो, प्रत्येक बस्ता खरेदीवर आकर्षक ट्रॉली बॅग सुद्धा अगदी मोफत. त्वरा करा, ऑफर फक्त 20 एप्रिल ते 30 जून पर्यंत. नियम आणि अटी लागू. 7719047007, Sangamner.
ढगांचा गडगडाट आणि वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसानं सोमवारी संगमनेरच्या पूर्वेकडील ग्रामीण भागाला चांगलंच झोडपून काढलं. अचानक आलेल्या पावसामुळे पिंपरणे, आंभोरे, कोळवाडे, डिग्रस, जाखुरी, कनोली, हंगेवाडी, ओझर, जोर्वे या परिसरात मोठी धावपळ झाली. या भागामध्ये कांदा, फ्लावर, टोमॅटो पीक मोठ्या प्रमाणामध्ये असून या अवकाळी पावसानं पिकांचं मोठं नुकसान झालंय. तर शेतकऱ्यांनी उत्पादित केलेला कांदा हा शेतीमध्ये डेपो बनवून साठवला होता. या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांनी साठवलेल्या कांद्याचे डेपोही पूर्णपणे वाया गेलेत. त्याचबरोबर टोमॅटो, कोबी, फ्लावर यांच्या लागवडी मोठ्या प्रमाणात सुरू झाल्या असून कांदा आणि भाजीपाल्याचं मोठं नुकसान झालंय. तर काही गावांमध्ये घरांची पडझड झाली आहे आणि काही ठिकाणी जनावरं दगावली आहेत. पिकांमध्ये पाणी साचलं होतं. रस्त्याच्या कडेची झाडं मोठ्या प्रमाणावर तुटून पडली होती. त्यामुळं ग्रामीण भागातील जनजीवन विस्कळीत झालं. तर अनेक ठिकाणी रस्त्यांवरून पाणी वाहताना पाहायला मिळालं. बहुतांश भागामध्ये दुपारनंतर पडलेल्या अवकाळी पावसामुळे रात्री हवेत गारवा वाढलाय. काल सकाळपासून ग्रामीण भागात ढगाळ वातावरण होतं. पिंपरणे परिसरातील गावांमध्ये दुपारी 3च्या दरम्यान पावसाला सुरुवात झाली. जवळपास एक तास ढगांचा गडगडाट करत आणि वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस झाला. तर शेतकऱ्यांनी मोठ्या कष्टानं पिकवलेला कांदा नजरेसमोर पाण्यात बुडाला होता. परिणामी सकाळी शेतीच्या कामानिमित्तानं बाहेर पडलेल्या शेतकऱ्यांचे मोठे हाल झाले. कांदा, भाजीपाला यासह साठवलेल्या पिकांचं मोठं नुकसान झालं असून अनेक घरांची पडझड झाली आहे. काही जनावरं दगावली असून प्रशासकीय अधिकाऱ्यांनी तातडीनं पंचनामे करावेत अशी मागणी आता शेतकरी करू लागलेत. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.